निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा या मालिकेत तुमचं स्वागत आहे. सध्या बऱ्याचदा असं ऐकू येत असतं की जंगल आणि गावकुसातील वृक्षराजी कमी होतीये, अनेक वृक्ष दुर्मिळ होत चाललेले आहेत. असं जरी असलं तरी काही दुर्मिळ होत चाललेले वृक्ष आपल्या आसपास शहरातून, गावांच्या आसपास आणि जंगलांमधून तुरळक दिसतही असतात. असे वृक्ष त्या त्या ठिकाणच्या काही व्यक्तींनी मुद्दाम आणि परिश्रमपूर्वक जपलेलेही असतात. त्यातल्याच भेरली माड या वृक्षाची माहिती आज आपण ह्या व्हिडिओतून घेणार आहोत. नारळ आणि सुपारी ही झाडं अगदी सर्वांच्या माहितीची असतात. ही झाडं पाम कुळातली आहेत. ह्या पाम कुळात अनेक प्रकार असतात. झाडं आणि वनस्पती यांचं कुळ, जाती, प्रजाती, वर्ग असा शास्त्रीय अभ्यास अनेक अभ्यासक करतच असतात. ह्या व्हिडिओत हा हेतू नसून आपल्या आसपास असलेल्या वनस्पती आणि निसर्ग यांचं कुतूहलातून मनोरंजक निरीक्षण करणं एवढंच आहे. त्यातलाच हा भेरली माड. कोकण आणि सह्याद्रीच्या जास्त पावसाच्या आणि दाट जंगलांच्या प्रदेशात हे भेरली माड नैसर्गिकरित्या जास्त आढळतात. कोकणात मात्र हे भरपूर दिसतात आणि त्याला तिकडे सुरमाड म्हणतात. सध्या ही झाडं शहरातून बागांमध्ये, रस्त्याच्या कडेला, कारखान्यांच्या किंवा मोठ्या हॉटेल्सच्या बागांमध्ये शोभेसाठी मुद्दाम लावलेली दिसतात. पण त्या प्रमाणात सहसा ती खेडेगावांमधून मुद्दाम लावलेली दिसत नाहीत. भेरली माडाचं शास्त्रीय नाव आहे कॅरिओटा युरेन्स. इंग्लिशमध्ये त्याला fishtail palm, jaggery palm, toddy palm असंही म्हणतात. त्याच्या पानांचा आकार माशाच्या शेपटीसारखा दिसतो म्हणून त्याला फिशटेल पाम म्हणूनही ओळखलं जातं. या वृक्षांचं जन्मस्थानच सह्याद्री मानलं जातं. जगभरात प्रदेशाप्रमाणे याच्या वेगवेगळ्या प्रजाती असतात आणि त्याप्रमाणे त्यांचे गुणधर्मही वेगवेगळे असतात. हे वृक्ष 30-40 फूट उंचीपर्यंत वाढतात. खोड गोलाकार सरळसोट असून बाहेरच्या बाजूला थोडं खडबडीत असतं. संपूर्ण वाढलेल्या बुंध्याचा घेर कधीकधी 5-6 फूट एवढा सुद्धा मोठा दिसतो. या वृक्षांचं आयुष्य सुमारे 50 वर्षांपर्यंत आहे. भेरली माडांची फळं कांडेचोर म्हणजे एशियन पाम सिवेट हे प्राणी खातात. वटवाघळं आणि धनेश पक्षी यांचं हे आवडीचं खाद्य आहे. पण माणसाने ती खाल्ल्यास तोंडाला खाज सुटते, कारण त्यामध्ये कॅल्शियम ऑक्झेलेट नावाचं रासायनिक द्रव्य मोठ्या प्रमाणात असतं. साधारणतः ऑक्टोबरपासून ते मेपर्यंत भेरली माडाला बहर येतो.
पावसाळ्यापूर्वी याची फळं परिपक्व होतात. ही पिकलेली फळं केशरी निळसर रंगाची असतात. वाळल्यानंतर ती ब्राऊन होतात. फुलोऱ्याच्या काळात फुलांचा आणि फळं पिकल्यानंतर फळांचा ढीगच या झाडाखाली पडलेला दिसतो. या झाडाला फुलोरा येण्याची तऱ्हा अगदी वेगळीच आहे. हा वृक्ष प्रथम सरळ वाढत जातो. आधी त्याला पहिला फुलोरा अगदी वरच्या टोकाच्या पानाच्या खाचेतून निघतो. नंतर क्रमशः पानाच्या खाचेतून खाली खाली तुरे निघत असतात. जेव्हा अगदी खालचा फुलोरा येतो तेव्हा तिथलं पान आधीच पडून गेलेलं असतं. सर्वात खालचा फुलोरा बाहेर पडताना पानांच्या खाचेतून पक्ष्यांच्या विष्ठेतून रुजणारे वड, पिंपळ असे इतर वृक्षांचं बी रुजून रोपं दिसू लागली की या वृक्षाच्या जीवनाची सांगता झाली असं समजलं जातं. इतर माडांप्रमाणेच भेरली माड हा देखील सदाहरित वृक्ष आहे. याची फुलं आणि फळं एका प्रकारचा गूळ आणि पाम वाईन बनवण्यासाठी वापरतात. या मोठ्या भेरली झाडापासून एक दिवसात 5 लिटरपर्यंत निरा काढता येऊ शकते. अशी निरा अजूनही गावांमधून किंवा जंगलातल्या झाडांवरून काढली जाते. ही निरा एक उत्साहवर्धक आणि पोषक पेय आहे. ही सूर्योदयाला ताजी असते तेव्हा तिला निरा म्हणतात. नंतर जसा दिवस वाढेल तसतशी ती आंबते आणि ती आंबल्यानंतर तिची माडी तयार होते. अजूनही काही खेड्यांमधनं ही माडी उकळून आटवून त्याचा गूळ तयार केला जातो. असा गूळ जगात अनेक देशात केला जातो. याला पाम जागरी असंही म्हणतात. याच्या खोडाचा उपयोग शेतांमधून अवजारांसाठी आणि पाण्याच्या पन्हळीसाठी, घरांच्या बांधणीत छपरांसाठी केला जातो. याच्या पानापासून धागे मिळतात, त्यापासून दोर बनवले जातात. पूर्वी बियांपासून बटणं आणि मणी तयार केले जायचे. यांची फुलं आणि फळं खूप सुरेख दिसतात. कोकणात याच्या झावळ्यांचा आणि लोंबणाऱ्या फुलोऱ्यांचा उपयोग गणपतीच्या सजावटीसाठी केला जातो. पुणे जिल्ह्यातील शिळीम या दुर्गम गावात या भेरली माडांची अभ्यासपूर्ण जोपासना आणि लागवड श्री रमेश जगताप यांनी केलेली आहे. शेती करू पाहणाऱ्या नव्या पिढीला ह्या भेरली माडाविषयी ते काय सांगतात पहा.
मी रमेश खंडेराव जगताप, गाव शिळीम, तालुका मावळ, जिल्हा पुणे. तर 2002च्या दरम्यान ज्यावेळेस मी सुरुवात झाडं लावणी त्या झाडापासून केली, काय तर ते एका आदिवासी माणसाकडनं मी अशी 10 झाडं आणले. तर मी पुण्यावर कधी इथं आलो की झाडं जगवणं ते अवघड होतं. मग त्याच्याकरता मी किमान 2 वर्ष त्याला मांडव केला.
मांडव केला, पेंडा वगैरे टाकून त्याच्यावर. अशी 2 वर्ष मी त्यांना सावलीला ठेवून जगवली झाडं, ती जगली. काय त्याच्यापासून फायदा एक, आत्ता माझ्याकडे किमान 1000 झाडं लावलेले आणि माझ्याकडे माडाची नर्सरी आहे. काय आणि अनेक शेतकरी पर भोर, मुळशी ह्या साईडचे येतात किंवा मावळमधले. त्याच्यापासून फायदा एक तर झाड दिसायला आकर्षक, दुसरी गोष्ट पासून ते जी माडी मिळते तो आवडीन लोक पैसे देऊन घेतात विकत. अशा पद्धतीचे झाड आहे आणि त्याच्यापासून उत्पन्नाचं साधन आहे. पण त्याला ज्या काही तुमच्या जमिनीत काही बागायती असेल, भात शेती असेल किंवा शेतात लावायची गरजच नाही. ती बाग झाला घराच्या परिसरात कुठे लावू शकता तुम्ही. वर्ष 2 वर्ष त्यांना तुम्ही जपलं पाण्याला वगैरे तर परत त्याला पाणी द्यायची गरज पडत नाही. साधारण 15 एक वर्षानंतर ते तुम्हाला उत्पन्न द्यायला सुरुवात करतं, पण ते चालू राहतं. म्हणजे ते या झाडापासून त्या झाडापासून असं करून करून पुढे उत्पन्न चालू होतं. तर ह्या माडासाठी फार मोठं कष्ट किंवा खूप मोठा खर्च हा मुळीच नाही आहे. काय सुरुवात तुम्ही 50 झाडापासून करा. काय आणि ती अशीच रब जमीन चालते, तुम्हाला लागवडीची जमीन गुंतवायची गरज पडत नाही. अशा ठिकाणी जर तुम्ही जून महिन्यामध्ये ती झाडाची लागवड केली तर भविष्यामध्ये तुम्हाला छान उत्पन्न त्यापासून चालू होईल. तर माझ्याकडे झाडं उपलब्ध आहेत.
भेरली माडाची लागवड कशी करायची, कधी करायची, कशा पद्धतीने करायची याच्या संदर्भात लागवडीचे आणि त्याला वाढवण्याचे जे काही तंत्र असतील किंवा त्याची काय पद्धत असेल त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती कुणाला हवी असेल, या विषयात कुणाला जास्त इन्फॉर्मेशन घेऊन काही काम करायचं आहे तर नक्की इथं अंजनवेलमध्ये त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. त्यांनी अवश्य संपर्क साधावा.
पुण्याच्या पश्चिमेला पवनेच्या खोऱ्यातील आजिवली या गावालगत असलेल्या ह्या देवराईत ह्या भेरली माडांचं मोठं जंगल आहे. ही सारी देवराई या माडांनी भरलेली आहे. असे काही वृक्ष आता फक्त देवरायांमधूनच शिल्लक आहेत. त्यातलीच ही एक पवन मावळातली आजिवली गावाजवळची देवराई, जिच्या नावाने आणि श्रद्धेतून या राईचं जतन केलं गेलंय, त्या वाघजाईची मूर्ती इथेच एका कड्यात एका गुहेत आहे. निसर्गातली अशी ठिकाणं आपल्या पूर्वजांनी आणि मागच्या पिढ्यांनी कोणत्या जाणीवेने जपली आणि आता ती पुढच्या पिढींसाठी किती महत्त्वाची आणि गरजेची आहेत हे सांगण्याची आता वेळ आली आहे. अशा देवराईंमधून जपला गेलेला निसर्ग म्हणजेच अंगणापासून डोंगरापर्यंतचा निसर्ग. धन्यवाद.